खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज जागोजाग्याला गांजा विक्री दिसते, हे पोलिसांच्या पाठबळाच्या जीवावर सुरू आहे. गडहिंग्लज तालुक्यामध्ये काही जागेला गांजाची शेती केली जाते, तरीही तिथलं पोलीस प्रशासन त्या जागेला जाऊन गांजाची शेती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जात नाही. तरुण मोठ्या प्रमाणामध्ये त्या गांजाच्या याच्यामध्ये सापडलेला आहे आणि कोल्हापूर शहरामध्ये आणि इचलकरंजी या परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खून होणं म्हणजे एक सामान्य घटना, म्हणजे खुन्नच देणं. रील्सवरनं कोल्हापुरामध्ये खून होतात आणि तो भर दिवसा खून होतात. त्याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था म्हणून ज्या लोक ह्या गुंडगिरीच्या पार्श्वभूमीवर आहेत यांच्यावर ठोस मोक्यासारखी कोणतीही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन करत नाही, मंत्री महोदय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. कोल्हापुरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण यंत्रणा जिल्हा परिषदची ढासळलेली
झेंडावंदनसाठी शिल्लक आहे, बाकी त्यांना काम कुठलं उरलेलं नाही आणि ते दुसरं अन्य कोणतं काम करताना दिसत पण नाही. फक्त दोन झेंडावंदन आणि एक मे कदाचित गांधी जयंती,
एक मिनिट. हो.
हे सोडलं तर त्या व्यक्तींना किंवा त्या मंत्री महोदयांना कोणतं काम शिल्लक नाही. हद्दवाढ असेल, गुन्हेगारी असेल, चरस, गांजा, अफू यांचं पीक असेल किंवा परवा दिवशी झालेला राजर्षी शाहू महाराजांचा सोहळा असेल, तर त्या दिवशी देखील म्हणजे नुकतीच घडलेली घटना गांभीर्याने घेतलं पाहिजे पोलीस डिपार्टमेंटनी आणि मंत्री महोदयांनी देखील.
खरं आहे.
राजर्षी शाहू महाराजांच्या मागचा जो बॅकग्राऊंड होता त्या बॅकग्राऊंडमध्ये ठराविक लोकांनी काहीतरी घुसवण्याचा प्रयत्न केला आणि ती वास्तू अशी दिसत होती, एकतर ताजमहाल किंवा तर एकतर मशीद, अशी परिस्थिती तयार केली. सत्यच आहे ही साहेब. आणि त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते कोल्हापुरातील रस्त्यावर आले आणि त्यांनी ते बंद पाडलं आणि राजर्षी शाहू महाराजांच्या मागचं बॅकग्राऊंड जसा आहे तसा व्यवस्थित ठेवा, कोणाच्याही दा भावना दुखवू नये त्याची दक्षता घ्या. ॲक्च्युली हे काम कोणाचं? पोलीस खात्याचं. हे काम कोणाचं? पालकमंत्री महोदयांचं. केलं कोणी? हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी. म्हणजे जर ही ठिणगी पडली असती तर ही ठिणगी Maharashtra भर झाली असती.
हो.
म्हणजे याचा अर्थ आपण असा समजूया का की ही ठिणगी पडायलाच हवी होती आणि त्याचा फायदा भाजपला व्हायला हवा होता, असा पण अर्थ त्याचा निघू निघू शकतोय. म्हणजे जे काय चालले त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आणि झाल्यानंतर त्याचा बेनिफिट घ्यायचा आणि बेनिफिट घेतल्यानंतर परत जातीवादी राजकारण पेरायचं. म्हणजे ह्या घटना देखील घडू नये. देवनेदादांनी सांगितल्याप्रमाणे रील्सचा विषय इतका गंभीर विषय हा मुळात रील्स करणाऱ्यांवर म्हणजे जे काय टिपिकल.
हो.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज जागोजाग्याला गांजा विक्री दिसते, हे पोलिसांच्या पाठबळाच्या जीवावर सुरू आहे. गडहिंग्लज तालुक्यामध्ये काही जागेला गांजाची शेती केली जाते, तरीही तिथलं पोलीस प्रशासन त्या जागेला जाऊन गांजाची शेती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जात नाही. तरुण मोठ्या प्रमाणामध्ये त्या गांजाच्या याच्यामध्ये सापडलेला आहे आणि कोल्हापूर शहरामध्ये आणि इचलकरंजी या परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
खून होणं म्हणजे एक सामान्य घटना, म्हणजे खुन्नस देणं. रील्सवरनं कोल्हापुरामध्ये खून होतात आणि तो भर दिवसा खून होतात. त्याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था म्हणून ज्या लोक ह्या गुंडगिरीच्या पार्श्वभूमीवर आहेत यांच्यावर ठोस मोक्यासारखी कोणतीही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन करत नाही, मंत्री महोदय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. कोल्हापुरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण यंत्रणा जिल्हा परिषदची ढासळलेली.
झेंडावंदनसाठी शिल्लक आहे, बाकी त्यांना काम कुठलं उरलेलं नाही आणि ते दुसरं अन्य कोणतं काम करताना दिसत पण नाही. फक्त दोन झेंडावंदन आणि एक मे कदाचित गांधी जयंती,
एक मिनिट. हो.
हे सोडलं तर त्या व्यक्तींना किंवा त्या मंत्री महोदयांना कोणतं काम शिल्लक नाही. हद्दवाढ असेल, गुन्हेगारी असेल, चरस, गांजा, अफू यांचं पीक असेल किंवा परवा दिवशी झालेला राजर्षी शाहू महाराजांचा सोहळा असेल, तर त्या दिवशी देखील म्हणजे नुकतीच घडलेली घटना गांभीर्याने घेतलं पाहिजे पोलीस डिपार्टमेंटनी आणि मंत्री महोदयांनी देखील.
सोहळा.
राजर्षी शाहू महाराजांच्या मागचा जो बॅकग्राऊंड होता त्या बॅकग्राऊंडमध्ये ठराविक लोकांनी काहीतरी घुसवण्याचा प्रयत्न केला आणि ती वास्तू अशी दिसत होती, एकतर ताजमहाल किंवा तर एकतर मशीद, अशी परिस्थिती तयार केली. सत्तेत आहे साहेब. आणि त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते कोल्हापुरातील रस्त्यावर आले आणि त्यांनी ते बंद पाडलं आणि राजर्षी शाहू महाराजांच्या मागचं बॅकग्राऊंड जसा आहे तसा व्यवस्थित ठेवा, कोणाच्याही दा भावना दुखवू नये त्याची दक्षता घ्या. ॲक्च्युली हे काम कोणाचं? पोलीस खात्याचं. हे काम कोणाचं? पालकमंत्री महोदयांचं. केलं कोणी? हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी. म्हणजे जर ही ठिणगी पडली असती तर ही ठिणगी Maharashtra भर झाली असती. म्हणजे याचा अर्थ आपण असा समजूया का की ही ठिणगी पडायलाच हवी होती आणि त्याचा फायदा भाजपला व्हायला हवा होता, असा पण अर्थ त्याचा निघू शकतोय. म्हणजे जे काही चालले त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आणि झाल्यानंतर त्याचा बेनिफिट घ्यायचा आणि बेनिफिट घेतल्यानंतर परत जातीवादी राजकारण पेरायचं. म्हणजे ह्या घटना देखील घडू नये. देवनेदादांनी सांगितल्याप्रमाणे रील्सचा विषय इतका गंभीर विषय हा मुळात रील्स करणाऱ्यांवर म्हणजे जे काय टिपिकल.
पण नवीन सहा जुलै रोजी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये सन्माननीय पालकमंत्री यांना जवाब आंदोलन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. जबाब कुठला द्यायचा आहे? वैयक्तिक कुणाचं काम नाही आहे. कोल्हापूरकरांना तुम्ही मूलभूत सुविधा देण्यास तुम्ही समर्थ ठरलात का? तर नाही, तुम्ही अयशस्वी ठरलेला आहात. अ बिग झिरो ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीनं तुम्ही पालकमंत्री ठरलेला आहात. तुमच्या आम्हाला खूप अपेक्षा होत्या, एक कार्यक्षम पालकमंत्री आम्हाला मिळाला म्हणून, एक खमक्या पालकमंत्री मिळाला म्हणून, परंतु तुम्ही कुठलंही काम ह्या महापालिकेत कोट्यवधी रुपये आले परंतु कुठलंही काम पूर्ण झालेलं नाही, दर्जात्मक काम झालं नाही. मूलभूत सुविधा म्हणजे कुठल्या आम्हाला पाहिजेत? पाणी, रस्ते, आरोग्य हेच ना, मग ते पण तुम्ही देऊ शकत नाही आहे. आई अंबाबाईचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे, शाहू स्मारकाचा प्रश्न बाजूला राहिला आहे, असे अनेक प्रश्न आहेत. नदी प्रदूषणाचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे. आणि अशा वेळी पालकमंत्रीचा तुम्ही काय करताय?
मग आमचा प्रश्न असा आहे की तुमच्यासमोर आम्ही येणार आहोत, आत घुसणार आहोत डीपीडीसीमध्ये, तो आमचा अधिकार आहे प्रश्न मांडायचा. तिथं सगळे प्रशासकीय अधिकारी असतात, सगळे तिथं सदस्य असतात आणि आम्हाला का अधिकार नाही? तर आम्ही तिथं आत येणार आहे, ते विचारणार आहे. आणि जर तसं तुम्हाला करायचं नसेल तर आम्ही आत घुसून तो आम्ही तुम्ही जबाबदार तुम्हाला विचारणार आहोत. नाही तर तुम्ही ह्या संदर्भात कुठेही यशस्वी ठरलेले नाही आहेत, म्हणून राजीनामा द्या मुश्रीफ साहेब, अशी आमची मागणी आहे. नवीन सहा जुलै रोजी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये सन्माननीय पालकमंत्री यांना जवाब आंदोलन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. जबाब कुठला द्यायचा आहे? वैयक्तिक कुणाचं काम नाही आहे. कोल्हापूरकरांना तुम्ही मूलभूत सुविधा देण्यास तुम्ही समर्थ ठरलात का? तर नाही, तुम्ही अयशस्वी ठरलेला आहात. अ बिग झिरो ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीनं तुम्ही पालकमंत्री ठरलेला आहात. तुमच्या आम्हाला खूप अपेक्षा होत्या, एक कार्यक्षम पालकमंत्री आम्हाला मिळाला म्हणून, एक खमक्या पालकमंत्री मिळाला म्हणून, परंतु तुम्ही कुठलंही काम ह्या महापालिकेत कोट्यवधी रुपये आले परंतु कुठलंही काम पूर्ण झालेलं नाही, दर्जात्मक काम झालं नाही. मूलभूत सुविधा म्हणजे कुठल्या आम्हाला पाहिजेत? पाणी, रस्ते, आरोग्य हेच ना, मग ते पण तुम्ही देऊ शकत नाही आहे. आई अंबाबाईचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे, शाहू स्मारकाचा प्रश्न बाजूला राहिला आहे, असे अनेक प्रश्न आहेत, नदी प्रदूषणाचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे. आणि अशा वेळी पालकमंत्रीचा तुम्ही काय करताय? मग आमचा प्रश्न असा आहे की तुमच्यासमोर आम्ही येणार आहोत, आत घुसणार आहोत डीपीडीसीमध्ये, तो आमचा अधिकार आहे प्रश्न मांडायचा. तिथं सगळे प्रशासकीय अधिकारी असतात, सगळे तिथं सदस्य असतात आणि आम्हाला का अधिकार नाही? तर आम्ही तिथं आत येणार आहे, ते विचारणार आहे. आणि जर तसं तुम्हाला करायचं नसेल तर आम्ही आत घुसून तो आम्ही तुम्ही जबाबदार तुम्हाला विचारणार आहोत. नाही तर तुम्ही ह्या संदर्भात कुठेही यशस्वी ठरलेले नाही आहेत, म्हणून राजीनामा द्या मुश्रीफ साहेब, अशी आमची मागणी आहे.